नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आज आपल्या पिंपरी निर्मळच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या गावचे लाडके सुपुत्र दिनकर पाटील निर्मळ यांनी आज त्यांच्या कंपनी म्हणजेच बावर इंजिनिअरिंग इक्विपमेंट्स लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून मराठी शाळेतील मुलांना स्कूल बॅग, कंपास आणि एक पाणी बॉटल व त्यासोबतच उन्हासाठी टोपी असे साहित्य देऊन आपल्या बालशाळेतील मुलांना सहकार्य केलेलं आहे. हा आज कार्यक्रम सकाळी बारा वाजता पार पडला. त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री कैलास धोंडीराम घोरपडे, आपल्या गावचे पत्रकार हे होते. तसेच राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ मीनाक्षीताई निर्मळ, आपल्या गावचे सुपुत्र दिनकर पाटील निर्मळ, हेओबा इंजिनिअरिंग इक्विपमेंट्सचे मॅनेजर, त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारी म्हणजेच योगेश तिडके, मार्केटिंग मॅनेजर, संजय यादव, कल्पेश देशमुख यांच्यासह अधिक कर्मचारी उपस्थित होते. याच वेळेस आपल्या गावातील या कार्यक्रमासाठी जनसेवा ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष जालंधर सीताराम निर्मळ, सचिव भाऊसाहेब घोरपडे सर, कार्याध्यक्ष भीमराज पाटील निर्मळ, तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय श्री दशरथ पाटील निर्मळ, तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ श्रावणी पाटील निर्मळ, योगेश निर्मळ, गणेश निर्मळ आदीसह शिवाजी निर्मळ आपले ग्रामपंचायतचे सदस्य, तसेच बाळूचाचा निर्मळ, भीमराज निर्मळ, पुष्पराज निर्मळ यांसह प्रभारी मुख्याध्यापक अध्यापिका सौ Shelke madam, Laware madam, Durgude madam, Kale madam यांच्यासह पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री भीमराज निर्मळ सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन गणेश निर्मळ यांनी केले. तर मित्रांनो, हा नवीन उपक्रम आपल्या शाळेत आज राबवला गेला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने दिनकर पाटील निर्मळ यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.